आता कलाकारांना असं बोलता वगैरे येत नाही हे नक्की तुम्हाला माहिती असेल. आम्ही खोलीत बसून काम करणारे लोक, असं
फक्त हाताने बोलू नको.
असं व्यासपीठावर वगैरे काही बोलता येत नाही. पहिलीच वेळ आहे, त्यात काही चुकमाग झाली तर मी घरच्यासारखं बोलते हे समजून घ्या. आणि आता सगळ्यांना महत्त्वाचा पडला होता तो प्रश्न की रती तुला मृणालताई कशा भेटल्या, तर त्याचा त्यांनी उलगडा करून दिलेला आहे. आता छान मैत्रीण झाली आहे, कोणाकोणाला फोटो काढायचे ती या सगळ्यांनी. त्यानंतर बालगंधर्वाचा गोंधळही मी जरा जास्त केला, त्याच्यामुळे खूप त्याची पब्लिसिटी झाली आहे. सरांनी त्याच्याबद्दल खूप मला प्रयत्न करून आता पुढच्या तारखा मिळवून दिलेल्या आहेत, त्याबद्दल सरांचे आभार. मृणालताई जागा बदलली असताना सुद्धा परत त्याच यांनी इथेपर्यंत आल्या, त्यांचे आभार. प्रसाद तारे सरांना तर मी दोन महिन्यापूर्वी कल्पना देऊन ठेवली होती की सर माझ्या कार्यक्रमाला तुम्ही यायचं आहे, त्यांनी तो शब्द आतापर्यंत पाळला, दिवस माझ्यासाठी राखून ठेवला. रमा काकू लहानपणीपासून आम्ही त्यांच्याकडे चित्रकला शिकलो आहोत, अशा काकू आहेत माझ्या. उत्तम सरांनी नेहमी भेटल्यानंतर झाली का रती चित्र, कुठेपर्यंत आलं काम, हा प्रश्न विचारला की छातीत धडधडायचं की अरे आपण करू ना पूर्ण. त्यानंतर त्यांचे सगळ्यांचे आभार, मान्यवरांचे, माझ्यासाठी आलेले सगळे वेळ काढून रविवार सकाळ सगळ्यांनी माझ्यासाठी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार. संस्कार भारतीचे विशेष आभार, कारण की असा काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम करायचा असतो, घरातल्या चार भिंतीच्या बाहेर जायचं असतं, हे संस्कार भारतीने शिकवलं. छोटंसं कार्य करण्याची संधी पण दिली. पद दिल्यावरती माणसाला काहीतरी करण्याची अजून स्फूर्ती येते, ती करता आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं वृष्णुलकर सरांचे आभार मानते. सरांनी कल्पना सुचवली म्हणून आज हा दिवस दिसतोय. आणि कुटुंब तर आहेच आहे, ते कायम पाठीशी असतं असणार आहे ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. दर्पण ॲट गॅलरीचे इनामदार सर, त्यांनी मला जागा ऐन वेळेला उपलब्ध करून दिली, त्यासाठी त्यांचेही आभार. आणि कोणी प्रसा आपले प्रकाश दादा, जे मला कालपासून चित्र लावण्यासाठी सगळी व्यवस्था करण्यासाठी मदत करतायत, त्यांचेही आभार. आणि कोणी लहान मोठं राहिलं असेल माझ्याकडनं तर त्यांचेही नक्की आभार.